मृत जिलानीच्या मृत्यूस कारणीभूत डॉक्टर नवीन तोतला सोलापुरातून फरार झालाय. या प्रकरणात थोडक्यात हकीकत अशी की 2022 साली फिर्यादी रहमतबी हुसेन साहेब किन्नीवाले, वय वर्षे 50, राहणार मुक्काम पोस्ट, तालुका आळंद, जिल्हा गुलबर्गा यांचा मयत मुलगा जिलानी याला अन्नपचन होत नसल्याने व सतत उलटीचा त्रास होत असल्याने फिर्यादी रहमतबी हुसेन साहेब किन्नीवाले यांनी त्यांच्या मुलाला जिलानीला अग्रवाल नर्सिंग होम हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल केले होते. इंडोस्कोपीसाठी जिलानीला अग्रवाल नर्सिंग होम हॉस्पिटल येथे ॲडमिट करण्यात आले होते. डॉक्टर अग्रवाल यांच्या उपचारानंतर जिलानीची प्रकृती सुधारली होती, परंतु 15 दिवसांनी परत जिलानीला त्रास सुरू झाला. यानंतर नातेवाईकांनी डॉक्टर अग्रवाल यांच्याकडे चेकअपसाठी गेले असता डॉक्टर अग्रवाल यांनी जिलानीला डॉक्टर नवीन तोतला यांच्याकडे जाण्याचा सल्ला दिला. डॉक्टर तोतला हे योग्य उपचार करतील असेही डॉक्टर अग्रवाल यांनी सांगितलं. नातेवाईकांनी जिलानीला घेऊन तोतला मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे उपचारासाठी घेऊन गेले होते. जिलानीला होत असलेल्या त्रासाबद्दल नातेवाईकांनी डॉक्टर नवीन तोतला यांना सांगितले. यानंतर डॉक्टर नवीन तोतला यांनी जिलानीला एक इंजेक्शन दिलं. या इंजेक्शन नंतर जिलानीला दिलेल्या इंजेक्शनचे रिॲक्शन झाले. इंजेक्शन देतेवेळी जिलानी शुद्धीवरच होता असे नातेवाईकांचे म्हणणे आहे. इंजेक्शन दिल्यानंतर डॉक्टर नवीन तोतला यांनी जिलानीच्या तोंडात नळी घातली. त्यावेळी जिलानीला त्रास होऊ लागल्याने तो अस्वस्थ होऊन हालचाल करू लागला. यानंतर डॉक्टर नवीन तोतला यांनी पुन्हा जिलानीला आणखी एक इंजेक्शन दिले. यानंतर तो बेशुद्ध पडला. यानंतर डॉक्टर तोतला यांनी जिलानीच्या तोंडातील नळी काढून त्यास उचलून बाहेर आणले व रुग्णवाहिकेतून आधार हॉस्पिटल येथे पाठवून दिले. आधार हॉस्पिटल येथे दाखल होताच उपचारापूर्वीच जिलानी मृत झाल्याचे आधार हॉस्पिटल येथील डॉक्टरांनी जाहीर केले. यातील आरोपी डॉक्टर नवीन तोतला यांनी नातेवाईकांच्या परस्पर जिलानीला दिलेल्या इंजेक्शनमुळे त्याचा मृत्यू झाला. डॉक्टर तोतला यांनी निष्काळजीपणा दाखवल्याने आमचा मुलगा दगावला, त्यामुळे त्याच्या मृत्यूस डॉक्टर नवीन तोतला हेच जबाबदार आहेत अशी फिर्याद मृत जिलानीच्या नातेवाईकांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात दिली. फिर्यादीने दिलेल्या तक्रारीवरून सदर बाजार पोलिसांनी आरोपी डॉक्टर नवीन तोतला याच्यावर सदर बाजार पोलीस ठाण्यात भादवी कलम 304 अ प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास महिला पोलीस उपनिरीक्षक वट्टे हे करीत आहेत. गुन्हा दाखल झाल्यानंतर डॉक्टर नवीन तोतला सोलापुरातून फरार झालाय. त्याचा शोध जलद गतीने करण्यात येतोय.